O S news, प्रवास सत्याचा.
राहाता शहरातील जितेंद्र एन एक्स या कपड्याच्या दालनातील महिला कर्मचारी आणि दुकान मालकाच्या झालेल्या वादातून झालेल्या मारहाणीत चार जणांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेत राहाता पोलीस स्टेशनला परस्पर विरोधात गुन्हे दाखल झाले असून या घटनेचा तपास राहाता पोलीस करत आहेत. दरम्यान आपण या झालेल्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याचं ठरविलं असता भावाने पहिले आणि आत्महत्या करण्यापासून थांबवून काय त्रास आहे असे विचारले असता तिने सर्व घटना भावाला सांगितली आणि त्यानंतर आकाश जगताप, छोटू बोरगे, सचिन बोरगे आणि भारती हे जितेंद्र वुमेन्स या कपड्याच्या दुकानात सार्थक चोरडियाला समजावून सांगण्यास गेले असता सार्थक यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली असल्याचं भारती घोडके हिने सांगितले आहे. या मारहाणीत जखमींना शिर्डी येथील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठविण्यात आलं असून भारती यांच्या भावाला गंभीर स्वरूपाचा मार लागल्यानं त्याचा हात फ्रॅक्चर झाला आहे. सदर घटनेचा शिर्डी नगर पंचायतचे माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
भारती अनिल घोडके बोलते. मी राहणार राहता. मी मा मी माझा भाऊ, आई, आम्ही एवढे जण राहतो. सार्थक चोरडिया यांनी मला फोन केला. आठ दिवस झाले त्यांनी मला फोन केला. फोन केल्यानंतर मला जो किस्सा माहीतच नव्हता त्या किस्साची त्यांनी मला, तो जसा बोलला का तो किस्सा तुम्हाला माहिती, म्हणजे आरोप लावला त्यांनी माझ्यावर का तो किस्सा तुम्हाला माहिती आहे, पण मला किस्सा काहीच नव्हता माहिती. पण जे चालू होता तो मला एवढं शॉर्टकट मध्ये बोलत होता का आमचा मॅटर जे होतंय म्हणे शॉपमध्ये ते दुकानापर्यंत पोहोचतंय आणि हे तुम्ही आणि तुमची फ्रेंड करते आणि मी नव्हते करत, हे त्यांनी आरोप लावला माझ्यावर. आणि मी बोलले खरं खोटं कर, तो बोलला खरं खोटं नाही करायचं म्हणून, खरं खोटं केलं मी करीन म्हणे वेळ आल्यावर, आता करायचं नाही म्हणे, मी फोन आलेला सांगायचं नाही म्हणे कोणाला, आणि म्हणे हे तुम्हीच करताय म्हणे. मी बोलले मी नाही केलं, मी माझ्या दोन मुलांची शपथ घेतली. मी त्याला बोलले मी आणि माझी फ्रेंड आम्ही तुमच्याविषयी काहीच बोलत नाही, आणि तो बोलत होता का तुम्हीच करताय म्हणून, आणि त्याचं चालू होतं दुकानामध्ये असं तो म्हणतो आमचं जे चालू आहे ते तुम्ही सांगता दुकानामध्ये, आणि हे मला माहित नव्हतं तरी त्यांनी त्याच्या तोंडाने मला सांगितलं. आणि तो मला असं बोलला तुम्ही त्यात नाही ना, तुमचं जर त्याच्यात नाव आलं ना तर तुम्हाला मी जिथं असेल ना तिथं येऊन म्हणे मी तुम्हाला सोडणार नाही, मारून टाकन म्हणे. आणि माझ्या दुकानात म्हणे कुणी येऊ द्या माझ्यासमोर, माझ्या दुकानात तलवार तलवार ठेवलेली म्हणे, मी मी काय एखाद्याचं कांड करीन आणि ज्याच्यात तुम्ही जर निघले ना तुम्ही कुठं असू द्या मी तुम्हाला शोधन आणि तुमचं जे करायचं ना मी ते करत, मी तुम्हाला जगून नाही देणार. मी त्या ते टेन्शन मी घर कोणाला नाही सांगितलं, आज मला राहवलंच नाही. मी ते टेन्शन घेऊन मी माझा जीव द्यायला गेले होते रे विहिरीवर. मला माझ्या मामांच्या मुलांनी मला पकडलं, मी मा जीव वाचला माझा. त्यामुळं माझ्या मामाची मुलं तिथं गेले विचारायला, तिथं त्यांनी मारलं माझ्या मामाच्या मुलांना, माझ्या भावाला मारलं. माझी सगळी कंडिशन त्याला माहीत होती. माझा मा एकुलता एक भाऊ असताना त्यांनी माझ्या भावाला हात मोडला आहे आणि जातीवरून शिव्या पण दिल्या त्यांनी. हे नव्हतं करायला पाहिजे.
आज जे अ, आमची महिला, आमची अ, बहीण जी भारती घोडगे यांना जे अ, राहत्यामध्ये जे काही नराधमांनी या हुकुमशाहीच्या पद्धतीने, म्हणजे लोकशाही सोडून हुकुमशाहीच्या पद्धतीने जे त्यांना मारहाण केली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ होते, त्यांच्याही हात हात फ्रॅक्चर झाला व दुसरा मामाचा मुलगा होता, त्याचाही बरगडीला चांगला मार लागलेला आहे. आता त्यांना येऊन आम्ही सुपर हॉस्पिटलमध्ये आता प्रोसिजर पूर्ण चालू आहे. परंतु या शिर्डीसारख्या, या राहत्यासारख्या ठिकाणी जर असे नराधम जर करत असेल तर ही बाब अत्यंत चुकीची आहे. कायदा सुव्यवस्था ह्या लोकांच्या पैशाच्या जोरावर यांनी अगदी पायदळी तुडवलेला आहे आणि वीस ते बावीस जणांनी त्यांना जर चौघा जणांना घेरून मारलं म्हणजे हा अमानुष कृत्यच आहे. या अशा कृत्याला आमचा जाहीर निषेधच आहे. परंतु त्या लोकांना योग्य ती शिक्षा, कायदेशीर योग्य ती शिक्षा व्हावी व कोणत्याही अधिकाऱ्यांनी असो किंवा पोलीस स्टेशननी त्यांना अजिबात पाठीशी घालू नये. कारण आता खऱ्या अर्थाने हे फार गरीब लोक आहे आणि ते ते बलाढ्य लोक आहे, म्हणजे ही जर तफावत असेल ते फार चुकीचं आहे. त्याच्यामुळे आता आम्ही सर्व शिर्डी राहता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. उद्या आम्ही सर्व समाज बांधव मिळून डी वाय एस पी ऑफिसलाही निवेदन देण्यासाठी व ठिय्या मांडण्यासाठी जाणार आहोत. तरी प्रशासनाला विनंती आहे की ह्या अशा ह्या लोकांना जे कायद्याचं उल्लंघन करतात त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.